मी नेहमीच तुमच्यासोबत ट्रेंडमध्ये असलेल्या साड्या आणि ब्लाऊज शेअर करत असते. तसेच आज आपण नारायणीमध्ये कोणते ब्लाऊज ट्रेंडमध्ये आहेत ते बघणार आहोत. आपल्याजवळ कितीही साड्या असल्या, कपाट कितीही भरलेलं असेल तरी आपल्याला नवीन वस्तू घेण्याची आवड असते. जे फॅशनमध्ये असते ते आपल्याला घेण्याची आवड निर्माण होतच असते. कुठेतरी आपल्याला खंत असते की आपण ती वस्तू खरेदी करायला हवी किंवा आपला ड्रेस असेल तर ड्रेस आणि साड्या कितीही भरभरून कपाट भरलेले असेल तरी आपण खरेदी करत असतो. नवनवीन पोशाख, ड्रेसेस, साड्या खरेदी करणे ही बायकांची आवडच असते. यामध्ये ते कोणतीही काटकसर करत नाहीत. तर आता आपण यामध्ये नारायणी ब्लाऊज जे खूप ट्रेडिंगमध्ये आहे, सगळीकडे खरेदी करण्यात येत आहे, तर हे ब्लाऊज आपण कोणत्याही साडीवरती वेअर करू शकतो. हे मिरर वर्क ब्लाऊज आहे जे आपल्याला छोट्या पफमध्ये मिळते, ते आपण ऑनलाईन देखील खरेदी करू शकतो. जर तुम्ही ऑनलाईन खरेदी करत नसाल किंवा तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायची आवड नसेल तर तुम्ही रेडीमेड कपडा घेऊन किंवा एखाद्या मार्केटमध्ये जाऊन असे ब्लाऊज खरेदी करू शकतात. हे नारायणी ब्लाऊजमध्ये मिरर वर्क केलेलं असतं, त्यामध्ये भरतकाम केलेलं असतं, त्यामध्ये मिरर टाकलेले असतात आणि त्यामध्ये आपण कोणतेही कलर खरेदी करू शकतो. आपण जी साडी घेतो, साडीवरती ब्लाऊज शिवतो तर शिवायला देखील टाईम लागतो, त्याची फी देखील आपण जास्त देतो, शिलाई देखील खूप वाढलेली आहे. तर असे ब्लाऊज जे डिझायनर असतात, कॉन्ट्रास्टमध्ये असतात, तर असे ब्लाऊज आपण खरेदी करून आपल्या साडीला मिक्स मॅच करू शकतो. मी या चॅनलवरती बरेच कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तुम्हाला फॅशन आणि ब्युटीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला हवे. असे पफ स्लीव्ज, छोट्या पफ स्लीव्जचे ब्लाऊज अतिशय सुंदर आणि आपण त्यामध्ये नाजूक असे डिझायनर आपल्याला कम्फर्टेबल वाटते असे ब्लाऊज तुम्ही नक्की शिवून घ्या आणि खरेदी करायचं असेल तर नक्कीच खरेदी करू शकता. मिरर वर्कमध्ये बरेच सारे डिझाईन उपलब्ध आहे. ज्या कलरचे तुम्हाला ब्लाऊज हवे तर त्या ब्लाऊजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकतात आणि साड्यांना मिक्समॅच करू शकता. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.